विधानसभेची निवडणूक जवळ आली, प्रत्येकाला वेध लागलेत, यावेळी कोण होणार आपला आमदार? गल्लीत, ओट्यावर, कट्ट्यावर काम करताना प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे विधानसभा. त्यामुळे आपण आज जाणून घेणार आहोत Hadgaon विधानसभा मतदारसंघाविषयी. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Rajmudra News Live. चौऱ्याऐंशी Hadgaon विधानसभा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी एक आहे. लोकसभा विधानसभा परिसीमन आदेश दोन हजार आठनुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार Hadgaon मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर आणि Hadgaon हे दोन तालुके आहेत. Hadgaon विधानसभा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यात असला तरी तो हिंगोली लोकसभा क्षेत्रात येतो. सध्या या मतदारसंघात काँग्रेसचे माधवराव जवळगावकर हे आमदार आहेत. या मतदारसंघात दोन हजार नऊ पासूनचा विचार केला तर दोन हजार नऊमध्ये काँग्रेसचे माधवराव जवळगावकर आमदार होते. दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचे नागेश आष्टीकर आमदार होते. तर दोन हजार एकोणवीसमध्ये या मतदारसंघात काँग्रेसचे वर्चस्व पाहायला मिळालं. काँग्रेसचे माधवराव जवळगावकर हे पुन्हा आमदार झाले. या तीन कालखंडाचा विचार केला तर हा मतदारसंघ काँग्रेसचं वर्चस्व असलेला भाग आहे हे दिसून येतं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेला या मतदारसंघात अनेक इच्छुक तयार आहेत आणि ते आपापल्या पक्षाच्या वतीने उमेदवारीसाठी दावा करत आहेत. त्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये हिंगोलीमधून भाजपच्या वतीने लोकसभेला उमेदवार असलेले बाबूराव कदम कोहळीकर यांचं नाव वरच्या नंबरवर येतं. ते लोकसभेला उमेदवार होते आणि मतदारसंघात त्यांची चांगली पकड आहे, त्यामुळे त्यांचं नाव चर्चेत आहे आणि त्यांनी तशी तयारी देखील चालू केली आहे. त्यानंतर नुकतेच भाजपला सोडचिठ्ठी देऊन पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलेल्या माजी मंत्री सूर्यकांताताई पाटील यांना या मतदारसंघाचे वेध लागलेले दिसत आहेत. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुभाष वानखेडे रिंगणात उतरलेले आहेत. त्यानंतर याच पक्षाच्या वतीने सध्या खासदार असलेल्या नागेश पाटील आष्टीकर यांचे पुत्र कृष्णा पाटील आष्टीकर यांच्या नावाची जोरदार चर्चा चालू आहे. त्यानंतर बी आर एसचे गंगाधर चाभरेकर, स्वराज्य पक्षाचे माधवराव देवसरकर यांच्याही नावाची चर्चा याच मतदारसंघात चालू आहे. त्यानंतर महिला काँग्रेसच्या नेत्या सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई चव्हाण यांच्याही नावाची देखील जोरदार चर्चा चालू आहे आणि तशी त्यांची तयारी देखील आहे. पण सध्याचे आमदार माधवराव जवळगावकर हे काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांची मतदारसंघात पकड देखील चांगली आहे. त्यामुळे काँग्रेस कोणाला उमेदवारी देणार हेही पाहण्यासारखं आहे.
नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसचे आमदार फुटले आणि त्यात नांदेडच्या काँग्रेसच्या उमेदवार फुटले अशी चर्चा देखील प्रसारमाध्यमांमध्ये सुरू आहे. आणि नांदेडमध्ये काँग्रेसचे तीन आमदार आहेत, माधवराव जवळगावकर, मोहनअण्णा हंबर्डे आणि जितेश अंतापूरकर. त्यामध्ये माधवराव जवळगावकर हे अशोक चव्हाण यांचे निकटवर्ती आहेत, त्यामुळे ते भाजपमध्ये जातील अशी ही चर्चा रंगते. पण यामध्ये पेच असा आहे की सध्या महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आघाड्या कार्यरत आहेत. जर विधानसभेला देखील ही युती कायम राहिली तर कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणत्या पक्षाला Hadgaonची जागा सुटणार हाही पेच समोर आहे. कारण महाविकास आघाडी व महायुतीच्या घटक पक्षातील सर्वच पक्षाचे उमेदवार सध्या विधानसभेच्या उमेदवारीवर दावा करताना दिसत आहे. त्यामुळे या सगळ्यात कोणाला उमेदवार मिळणार आणि कोण निवडून येणार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा आणि अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी प्ले स्टोअरवरून Rajmudra news live application download करा. धन्यवाद.